तर छान अशा या भाकरी रेडी झालेल्या आहेत, पिवळ्या पिवळ्या धम्मक. <laughs> हाय हॅलो नमस्कार, मी jayashri, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. तुमच्या मनातील सर्व चांगल्याच इच्छा बाप्पा पूर्ण करू दे ही बाप्पा चरणी प्रार्थना करते. तर आज आहे संकष्टी चतुर्थी. तुम्हा सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि गणपतीची किती महत्त्व आहे हे आपल्याला माहीतच आहे आणि संकल्प करायचा असेल तर आपण गणपतीच्या समोर संकल्प सोडत असतो. हो हो ओके. तर ही उठलेली आहे आणि खिचडी सकाळीच करून घेतलेली आहे. आता सर मध्येच व्हिडिओ बंद केला, दूधवाले काका आले होते त्यासाठी दूध घेतलं आणि आता म्हटलं भांडे घासून टाकते. ही का उठलेली आहे, तिला पण आंघोळ घालायची आहे. आज उशिराच उठली आहे कारण की सकाळ नाही काल रात्री ना ती उशिरा झोपली, त्यामुळे जरा उशिरा उठलेली आहे. चला तर आता आवरून घेते. आणि एक गोष्ट तुमच्याशी शेअर करायचं आहे. काल मी तुम्हाला बोलले होते की मी तेल डबा आणला आहे, तर मी स्विच केलं आहे, तेल स्विच केलेलं आहे. याआधी मी सोयाबीन तेल वापरायचे, आता सनफ्लॉवर तेल आणले, ते दाखवते. तर हे फॉर्च्यून सनफ्लॉवर ऑइल, तर हे आता मी आणायला लागले आहे. म्हणजे ह्या पहिल्यांदाच आणलेलं आहे, याआधी पण खाल्लेलं आहे, पण इथे येऊन मी सोयाबीन तेलच वापरत होते. तुम्ही डबे पाहताच ते हिरवे डबे इथे ठेवलेले आहे पाणी भरण्यासाठी. तर तो सोयाबीन तेलाचा डबा आहे. तर म्हटलं आता चला तर सनफ्लॉवर वापरून पाहूया जरा. कसं असतं आपल्या आहारामध्ये ना चेंजेस केले थोडेफार तर आपल्याला परिणाम चांगले दिसून येतात. एकच तेल वापरत राहिलं तर त्याचा बॉडीवर अफेक्ट व्हायला सुरुवात होते. त्यामुळे म्हटलं चला सोयाबीन ऐवजी आता सनफ्लॉवर यूज करू. नंतर सनफ्लॉवर यूज केल्यानंतर पुन्हा दुसरं कोणतं तेल यूज करता येईल किंवा अल्टरनेट यूज करता येईल, एक महिना हा एक महिना तो, असं. ठीक आहे. बाहेर जायचं होतं पण बाहेर जसं कॅन्सल झालं आहे कारण की गारवा वाढलेला आहे, त्यामुळे म्हटलं आता नको जायला. हिकाला पण बाहेर नेणार नाही आहे, जास्त तिला खेळवणार नाही आहे. तर आजच्या दिवस मी काही जात नाही कुठे. आज माझं घरातलंच काम भरपूर आहे, घरातलं करून माझं स्वतःचं एक काम आहे तेही मला करायचं आहे. तर आधी भांडे घासून घेते, मग तुमच्याबरोबर शेअर करते. तोलसून घे बाळा, तोलसून घे. तुझ्याजवळ पाकळी पडली बघलंच नाही तू. हां घे इकडं. धीरे, आवाज नाही करणार.
संध्याकाळी उपवास सोडायचा आहे, त्यासाठी मग मेथीची भाजी, डाळ भात केला आहे आणि चपात्या नाही करणार आहे मी, भाकरी करणार आहे. कोणती भाकरी करणार आहे ते तुम्हाला थोड्या वेळात दाखवते. तर मेथीची भाजी धुवून घेतलेली आहे आणि इकडे डाळ पण शिजवून घेतलेली आहे, भात पण रेडी झालेला आहे. तर याच्यामध्ये आहे भात. तर हा भात झाला ना आणि आता फक्त फोडणीला टाकायचं आहे, मेथी टाकून देते आणि मग भाकरी करणार आहे. तर भाकरी कोणत्या पिठाची करणार आहे ते सांगणार आहे, बाजरीची करणार नाही आहे, पण कोणत्या पिठाची करणार आहे त्यासाठी व्हिडिओमध्ये पुढे पाहत राहा. चला मेथीची भाजी टाकून घेते. साईड बाय साईड मी काय करते, डाळीसाठी मला लसूण पाहिजे, बारीक चिरून घेते आणि तेल गरम होते तोपर्यंत हिरवी मिरची, शेंगदाणे, मीठ टाकून, लसूण टाकून मी हे केलेलं आहे. थोडंसं तेल कमी पडलं होतं त्यामुळे परत ॲड केलेलं आहे. आणि आता ही मिरची चांगली परतून घेणार आहे पाच मिनटं. यामध्ये आता मेथीची भाजी टाकते. तर साईड बाय साईड मला डाळ टाकायची आहे, पण डाळ मी आता पातेल्यात न टाकता काय करणार आहे, फोडणी देणार आहे वरतून. त्यासाठी तेल इथे गरम करून घेते. तेल इथे गरम होते, बेडगी मिरची ॲड करणार आहे, एक दोन दोन करते, कारण यांना बेडगी मिरची आवडते खाण्यासाठी, तर म्हटलं बेडगी मिरची दोन टाकते. तेल गरम झाल्यानंतर मग यामध्ये मी ॲड करणार आहे लसूण, जिरे ॲड करणार आहे, थोडेसे मोहरी ॲड करेल.
मी मॉलमध्ये गेले होते तर बाजरीचा आटा तर नव्हता तिथे, पण म्हटलं चला आता मक्याचं पीठ मला तिथे दिसलं, मका आटा, ते पॅकेट मी पाहिल्यानंतर म्हटलं याच्या पण भाकरी होतात वाटतं, तर कशा लागतात खायला आणि त्याची चव कशी असते ते तर काही माहीत नाही आहे. कॉर्न खाल्लेले असतात आपण, उकडलेले भाजलेले, पण त्याच त्या पिठाची भाकरी कशी करतात ते माहीत नव्हती आणि ते कशी लागते चवीला तेही मला सांगता यायचं नाही. तर म्हटलं चला हे काहीतरी नवीन आहे, नवीन ट्राय करून बघूया. तर हे आट्याचं पॅकेट आणलेलं आहे, आता मी करून पाहते. फर्स्ट टाईम मी ट्राय करते, पाहूया आता कशी जमते. तर छान अशा या भाकरी रेडी झालेल्या आहेत, पिवळ्या पिवळ्या धम्मक <laughs> भाकरी आता खाऊन बघतोय आणि भाजी वगैरे तुम्हाला दाखवते. तशी तुम्हाला माहितीच आहे मी मेथीची भाजी वगैरे केलेली, डाळ वगैरे केलेली आहे. तर आज जेवणात आहे हा मेनू, डाळ तडका, मेथीची भाजी आणि राईस आणि इकडे भाकरी. चला आता मी जेवण करून घेतो आणि मग बोलूया. Bye bye. हो तू पण बाय कर, बाय. तर हे पहा सर्व आवरून झालेलं आहे, भांडे वगैरे घासून व्यवस्थित ठेवलेलं आहे. पण मी आदल्या दिवशी भांडे लावत नाही, त्यातलं पाणी आहे ते निथळून गेल्यानंतरच भांडे लावत असते, मग सकाळी उठल्यानंतर ते भांडे लावते. पण त्याआधीच मी भांडे वॉश करून ठेवते आदल्या दिवशी. सकाळी उठल्यानंतर मग डबा करणं, स्वयंपाक करणं आणि खूप घाई गडबड होते, त्यासाठी मी आधीच आदल्या दिवशी भांडे घासून ठेवते.
नाही तर कधी कधी असं होते की मग उशीर होतो, मग भांडे घासले जात नाही. मग मला झोप जरी लागली असेल, एक डुलकी जरी आली तरी मला रात्रीची जाग येते. मग ती दोन वाजता दीड वाजता कधीही जाग येते, मग त्यावेळेस मी भांडे घासून काढते, कारण की सकाळी मग उठल्यानंतर मलाच ती घासावी लागणार आहे आणि स्वयंपाक पण करावा लागणार आहे. त्यामुळे असं वाटतं की नको आत्ताच घासून टाकूया आणि उशीर जरी झाला तरी लेट होऊ दे, पण ठीक आहे आत्ताच घासूया. <laughs> त्यामुळं मी भांडे घासून टाकते. आणि मक्याची रोटी भाकरी खूप मस्त झालेली आहे, पण एक म्हणतो ना आपण ती चव असते, ती चव मला असं वाटते की मीठ टाकल्यानंतर येऊ शकते. आणि ती मीठ मी काही टाकलं नव्हतं आणि माझं फर्स्ट अटेम्प्ट होतं आणि फर्स्ट अटेम्प्ट इन लर्निंग म्हणजे फर्स्ट अटेम्प्टमध्येच आपण शिकत असतो. तुम्ही फेल झाला नाही तर तुम्ही काही शिकणार नाही आहे, त्यासाठी फेल झालं तर त्यातून शिकत असतात. म्हणून माझं हे फर्स्ट अटेम्प्ट मी फेल जरी झालं असेल तर मी पुढच्या नेक्स्ट अटेम्प्टमध्ये काय करेल की थोडंसं मीठ ॲड करेल आणि मग चेक करेल की खरंच टेस्ट लागते की नाही चांगली. आणि तुमच्यापैकी कोणी कोणी मक्याची भाकरी खाल्लेली आहे ते मला नक्की सांगा. आजचा हा दिवस अशा पद्धतीने गेलेला आहे आणि मला हा तुमच्याबरोबर शेअर करताना पण छान वाटतं आहे, कारण की प्रत्येक दिवस हा काही ना काही नवीन शिकवत असतो, तर त्यातूनच माणूस पुढे जात असतं आणि मीही ते करत असते. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मी काही नाही शिकण्याची माझी जी वृत्ती आहे ते घेत असते. आजचा हा व्हिडिओ येथे सेंड करते. होपसो तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, हसत राहा आणि स्वतःवर प्रेम करत राहा. Bye bye.